हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? गावातून येऊन झाले चार दिवस असो, पण म्हणतात ना चार दिवस जर अडचणीचे गेले. तर आज बघा पौर्णिमा होती, त्या निमित्ताने बघा असं छान तुळस पण बघा छान बहरलेली आहे, मस्त दिसताना. तीही काढून लावलेली तुळस बघा किती मस्त बहरली असं ना. तसं बघा छान अशी तुळशीकडे बघा रांगोळी काढली आणि खाली हळदीचा लेपण असल्यामुळे बघा किती छान वाटतं. आणि म्हणतात ना आता चार दिवस काय केलं तर मोबाईलवरती असेच आपण म्हणतो ना रील बघण्यापेक्षा टाइमपास करण्याचे थोडंफार कामाचं बघावं. तर केल्यानंतर बघा किती छान दाक्षिणात्य साईडला तुम्ही जाल ना तर तुम्हाला हे असे उंबरटे वगैरे तुम्हाला बघायला मिळेल आणि खरंच छान वाटतं. आपण बऱ्याचदा म्हणतो की दक्षिणच्या लोकांकडे पैसा खूप असतो, धनसंपत्तीने ते विपुल असतात. त्याचं कारण असतं कारण त्यांच्याकडे तुम्ही देवपूजा जी करता ना त्याच्यामध्ये बघा हळदीचा, कुंकवाचा आणि फुलांचा वापर ना प्रचंड प्रमाणात करतात. हे मी आजच नाही, माझ्या लग्नाआधी पण आमच्या बाजूलाच ना साऊथ इंडियन लोक राहायला होते, तर मी कायम त्यांच्या घरी जायची ना ते फक्त बघण्यासाठी काय माहिती त्यांचा देवारा, कारण कायम त्यांच्या देवाराला ना फुलांनी सजवलेलं असायचं. आणि मग मी तेव्हा म्हणायची की मी पण कधीतरी असं माझ्या देवांना सजवणार, मी पण असं देवपूजा करणार, कारण त्या देवारा बघूनच आहे ना आपल्याला म्हणजे मन प्रसन्न होतं. कारण आणि सुगंधित म्हणजे असं पण नाही की साधे गजरे असायचे, सुगंधित गजरे ती लोक घालायचे आणि एवढे असायचे ना काही काही वारांना म्हणजे जे देवीचे स्पेशली जे वार असते ना त्या वाराला तर त्यांचा देवारांना बघण्यासारखा असायचा. तर माझी ती ना सुप्त इच्छा खूप लग्न आधीपासूनची होती, तर ती कुठेतरी आता पूर्ण झाली असं वाटतं. म्हणूनच म्हणूनच का माहिती नाही, पण ती म्हणतात ना आपल्या ज्या इच्छा असतात ना किंवा जी आपल्याला गोष्टीची आवड असते ना ती आवड आपल्या मग हळूहळू आपल्या म्हणतात ना आचरणात येत राहते. तसं काहीच आहे बघ, तर बघा छान अशी देवपूजा केली आणि आज पौर्णिमा होती. तर आजचं मी बोलते ना पौर्णिमा हा आपल्या कुलदेवतेचा वार असतो, जे आपल्या कुलदेवता असतात, ज्या देवी असतात ना त्यांच्या स्मरणाचा वार असतो. तर म्हटलं त्या निमित्ताने म्हटलं चला दिवांची रोशनी असं नाही केलं. हा बघा एक दिवा लावलेला मी छान असा, तर ते कमळ प्लेटवर लावते. तर घरात बघा खाऊच्या झाडांचा म्हणजे वेल आहे, त्याच्यामुळे बघा त्यांचा किती उपयोग होतो. हे कधी कधी आपण लावलेल्या झाडांचा पण आहे ना पाना फुलांचा आपल्याला केवढा उपयोग होतो बघा अशा देवपूजेमध्ये. आणि माझ्याकडे बुद्धाची मूर्ती होती, तर ते म्हटलं आज बुद्ध पौर्णिमा होती तर पूजा केलं. तर बऱ्याच जणांचं असं असेल की ताई तुमचा धर्म, तर असं काही नाहीये. ज्यांनी आपल्याला एकाग्रता, शांत राहणं म्हणजे संयम कसं ठेवायचं हे शिकवलं, तर अशा व्यक्तींच्या स्मरणार्थ आपण त्यांचे म्हणतात ना एक त्यांची आठवण तर नक्कीच काढू शकतो. त्याच्यासाठी आपण त्या जातीचं असणं गरजेचं नाहीये. तर छान अशी बघा बुद्ध पौर्णिमा होती, तर म्हणून म्हटलं चला बुद्धांची मूर्ती घरात आणायची होती, तर आज छान पूजा केली. आणि इथे माझा टँक होता, तर त्याच्या जागी म्हटलं हे सगळं सजवलंय, कसं वाटतंय तेही सांगा. त्याच मी तुमच्यावर एक रेसिपी असं म्हणत नाही, पण बघा बऱ्याचदा आपण लसूण घरी आणतो आणि मग तो लसूण आहे ना वर्षभर कसा टिकवायचा हा बऱ्याचदा गृहिणींसमोर टास्क असतो. तर आज मी तुम्हाला तेच दाखवणार आहे की लसूण आपल्याकडे जर आणला तर तो वर्षभर कसा टिकवायचा, कोणत्या प्रकारचा लसूण घ्यायचा आणि लसणीच्या पाकळ्या लवकरात लवकर जर आपल्याला सोलायच्या असतील तर त्याच्यासाठी कोणती टेक्निक वापरायची, हे सगळं मी आज तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण बऱ्याचदा काही जण स्किप करतात आणि मग व्हिडिओ पूर्ण बघत नाही आणि मग परत प्रश्न विचारले जातात. त्यापेक्षा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला तर तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तर जेव्हा पण आपण लसूण आणतो ना, तर बघा लसूण असे दोन प्रकारचे असतात. काहींना छोटा दांडा असतो, मोदकाचा आकार जो आपण म्हणतो ना तसा, आणि काहींचे दांडे बघा मोठे असतात. तर जेव्हा तुम्हाला भर भरून ठेवायचं असतो ना, म्हणजे वर्षभरासाठी भरून किंवा जास्त महिन्यासाठी जेव्हा लसूण स्टोअर करायचा असतो, तर यावेळी तुम्ही ना तो लसूण जे मोठे दांडे असतात ना तसा आणायचा आहे. आणि एरवी जर रोजच्या वापरायला जर तुम्हाला लसूण घ्यायचा असेल ना, तर तुम्ही छोटे छोटे दांडे असतात ना जे वरच्या टोकाच्या साईडला, तसं आणलं तरी चालेल. तर आता मी इथे हा एकत्र लसूण घेतला होता. आम्हाला जास्त लसूण लागत नाही, तरी पण यावेळी लसूण म्हटलं ना घेऊया, कारण का बऱ्याचदा काय होतं पावसाळ्यात वगैरे लसूण कांदा या गोष्टी ना महाग होतात आणि मग ते आपल्याला म्हणजे म्हणतात ना असं वाटतं अरे आपण घेतलं असतं तर बरं झालं असतं. तुम्ही आता हा थोडाच घेतला होता, जवळजवळ अडीच तीन किलो लसूण आहे. तर त्याच्यातून बघा जे मोठे दांडे आहेत ना ते मी वेगळे करते आणि जे छोटे छोटे दांडे आहेत ते मी वेगळे करते. शिवाय पाकळ्या ज्या आहेत त्या मी वेगळ्या करणार आहेत. आणि काही काही लसूणमध्ये बघा थोड्याशा पाकळ्याच्या थोडीशी लसूण कुजलेली असते. ते सगळं का करायचं, जेव्हा पण तुम्ही असं लसूण भरता ना त्यानंतर तो प्रथम आहे ना शॉर्ट करायचा, म्हणजे वेगवेगळा करून ठेवायचा. कारण बऱ्याचदा कसं सगळा लसूण एकत्र असतो आणि खराब झालेल्या लसणीमुळे बाकीचा लसूण पण खराब होतो. जसं आपण म्हणतो ना पेटीत एक आंबा जर नासका असेल तर सगळे आंबे नासायला लागतात, तसंच काहीतरी या वस्तूंचं असतं. तर सर्वप्रथम मी ते वेगळे केले. त्याच्यानंतर आपण लसणीचा जो कांदा असतो ना त्याच्या खाली बघा मुळं असतात, ते पूर्ण मुळं साफ करायची. त्याचं कारण सांगते, जेव्हा पण ही मुळं आपण तशीच ठेवतो ना आणि कधीतरी चुकून जर लसूण उष्ण उष्ण ठिकाणी राहिला किंवा त्याच्यावर उजेड जास्त पडला तर त्यांना ना मुळं मुळं ती जनरेट होतात आणि मग त्याच्यामध्ये ना जीवत म्हणतात ना एक जीव येतो आणि मग कोंब फुटायला लागते. बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल की लसणीच्या कांद्याने बघा कोंब फुटतात. आता ते कोंब फुटलेले कांदे पण काही वेस्ट नाही जात. जर तुमच्याकडे कुंडी असेल तर त्याच्यात तर तुम्ही रोवून ठेवू शकता, त्यांनी तुम्हाला लसणीची पात वापरायला मिळते. बऱ्याचदा बघा जेवणामध्ये आपण लसणीची पात वापरतो, थंडीमध्येही तुम्हाला जास्त करून बाजारात मिळते. पण जर कधी तुम्ही असा लसूण भरला आणि जर त्याला कोंब फुटले असेल तर ती टाकून न देता ती तुम्ही कुंडीमध्ये रोवा, तुम्हाला लसणीची पातही मिळेल. सांगायचा उद्देश असा आहे की लसूण जर तुम्ही भरताना त्याचा कोणताच पार्ट फुकट जात नाहीये, तो कसा ते तुम्हाला शेवटपर्यंत कळेल, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर अशामध्ये पण बघा सगळे लसणीची जी मुळं होती ना ती मी काढून घेतली आहे. म्हणजे कैचीने कापायची किंवा सुरीने जमली तर, पण शक्यतो त्या लसणीला कट नाही गेला पाहिजे, फक्त मुळं कापली जायचे. आता मी दोन प्रकारे साठवणार आहे. एक प्रकार आहे तो म्हणजे माळा करायचा. जसं आपण गजरा बांध बांधतो ना त्यावेळी जशी गाठ मारते ना तशी गाठ मारून आहे ना, जर तुमच्याकडे सुतळ असेल तर सुतळीला किंवा दोरा असेल तर माझ्याकडे आता दोन्ही अवेलेबल नव्हती, कारण का आम्ही आत्ताच चार पाच दिवसापूर्वी गावावर आले आणि सगळा घरात पसारा आहे. कारण म्हणतात ना, एक स्त्री जेव्हा बाहेर पडते ना तर घराकडे थोडं दुर्लक्ष होतं आणि घरात आल्यानंतर आपल्याला सगळं करावं लागतं. तर त्याआधी म्हटलं चला सगळं सामान भरूया. तर हा गजरा बघा, जसं आपण गजरा करतो ना तसंच आपण याला लसणीला बांधायचं. म्हणून म्हटलं जे मोठे मोठ्या दांड्यांचे जे लसूण होता तो मी वेगळा केलाय, कारण हा मी जास्त दिवस जो साठवणीचा ठेवणार आहे त्याच्यासाठी ठेवणार आहे. तर असं का करायचं, तर अशा ठिकाणी ही लसूण ठेवायची की जिथे फक्त हवा येईल पण तिथे उजेड नसणार किंवा तिथलं वातावरण उष्ण नसणार. कारण अशा ठिकाणी जर तुम्ही हा लसूण लटकवून ठेवला ना तर तो वर्षभर टिकतो. कारण लसणीला ना उष्ण ठिकाणी किंवा जिथे सूर्यप्रकाश येतो किंवा जिथे जास्त प्रखर हीट असते अशा ठिकाणी कधीच ठेवायचं नाही. कारण अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही लसूण ठेवता ना तर त्याच्यामध्ये हीट जनरेट होऊन तो लसूण डेव्हलप व्हायला सुरुवात होतो. म्हणजे काय, तर त्या लसणीमध्ये म्हणतात ना पाकळ्या ज्या असतात ना त्या डेव्हलप होतात आणि त्या लसणीमध्ये ओला लसूण ज्याप्रमाणे ग्रो होतो ना तसं तो ग्रो व्हायला सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो लसूण आहे ना तुम्ही अशा ठिकाणी ठेवायचं जिथे तुमच्याकडे सूर्यप्रकाश किंवा उजेड जास्त येत नाही किंवा जिथे हीट होत नाही पण वारा चांगल्या प्रकारे असतो, तर अशा ठिकाणी ठेवायचंय. तर आता मी हा ठेवणीचा त्याच्यामध्ये एक प्रकार आहे की जो मी बांधून अशा प्रकारे ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून त्याची माळ तयार होईल. जसं आपण कांद्याच्या वगैरे माळी घेतो ना तशा प्रकारे बघा मी माळ तयार केली आहे. आणि दुसरा एक प्रकार आहे त्याच्यामध्ये काय करायचं, तर हा जो लसूण आहे ना तो निवडून असा घेतलेला आहे, आपण वेगळा केला आता, बरोबर. तर हा ठेवताना काय करायचं, तर आपल्याकडे न्यूजपेपर असतो. न्यूजपेपर कसा थंड असतो आणि जर समजा बाय चान्स आपण जर कुठे ठेवला आणि जर वाफ तयार झाली तर त्याच्यावर बाष्पीभवन जे होतं ना त्याचं पाण्याचं त्याला चिकटून जातं, म्हणून न्यूजपेपरमध्ये गुंडाळायचा आणि त्या न्यूजपेपरला ना दोन तीन असे होल पाडायचे, जेणेकरून जी हवा असते ना ती म्हणजे खेळती राहील. मी तुम्हाला पहिलेच बोलले की लसणीला हवा लागणं गरजेचं आहे, फक्त त्याला हीट नाही मिळायला पाहिजे किंवा सूर्यप्रकाश तिथे थेट आला नाही पाहिजे. तर अशा प्रकारे तो पेपरामध्ये गुंडाळून, आपल्याकडे बघा अशा जाळींचे टोपले असतात, तर त्याच्या टोपल्यात जरी जरी तो ठेवला ना आणि अशा ठिकाणी जिथे हवा येते तरी तो लसूण वर्षभर छान टिकून राहतो. तर तुम्ही अशा प्रकारे दोन प्रकारे तो लसूण टिकू शकता. त्यानंतर बघा जे छोटे दांडे होतात ना तो मी लसूण काढला होता, म्हणजे वेगळा केला होता. तर तो लसूण पण मी बघा अशा जाळीमध्ये ठेवते आणि ही जाळी मी आता अशा ठिकाणी ठेवणार जिथे हवा येईल पण उजेड नसेल किंवा हीट होत नसेल, तर अशा ठिकाणी मी ही जाळी ठेवणार. म्हणजे हा लसूण मला लवकरात लवकर वापरून संपवायचा आहे. हे शॉर्ट करण्याचं कारण असंच आहे की आपल्याला कोणता लसूण आधी संपवायचा आहे, कोणता लसूण टिकू शकतो हे आपल्याला कळतं. नंतर तुम्ही सगळ्यात जर लसूण एकत्र केला असेल तर तो लवकर खराब होतो. तर बघा अशा प्रकारे मी वेगवेगळं केलंय. हा आता माझा जो पहिला आहे हा साठवणीचा आहे, हा दुसरा जो निळा याच्यात आहे हा मी लवकरात लवकर वापरणार. आणि आता सगळा लसूण साफ केल्यानंतर ज्या ह्या कळ्या म्हणजे म्हणतात ना पाकळ्या त्या निघाल्या, त्या ह्या लसणीच्या पाकळ्या आहेत आणि ही आहे त्याची सालं. आता ही सालही मी फेकणार नाहीये, तर त्याचंही मी काय करते ते दाखवते.
तर अशा प्रकारे तुम्ही लसूण स्टोअर करू शकता. आता येतो प्रश्न की लसूण लवकरात लवकर साफ कसा करायचा. तर त्याला बघा पहिलं गोष्ट आहे, तुम्ही अशा प्रकारे नखाने साफ करू शकता किंवा मग सुरीच्या साह्याने वरचं जे टोक आहे ना ते तुम्ही कापून घेतलं आणि मग जर लसूण सोला घेतला तर तरी तो लवकर होतो. अशा प्रकारे साफ करू शकता. किंवा तिसऱ्या प्रकारे जेणेकरून तुमच्या हाताला लसणीचा वास पण नको यायला आणि लसूण पण लवकर साफ व्हायला. पण त्याच्यासाठी जो लसूण आहे ना तो बारीक जो पाकळ्याचा असतो ना तो वापरला असेल तर, कारण हा हा जो मी लसूण वापरला हा मोठ्या दांड्यांचा वापरला, कारण माझ्याकडे जेवणाचे ऑर्डर्स वगैरे असतात त्यामुळे मला हा लसूण बरा पडतो. पण जर तुम्ही बारीक लसूण आणत असाल ना तर त्याच्यासाठी काय करायचं, तर पाकळ्या अशा वेगळ्या करून घ्यायच्या आणि त्या संपूर्ण पाकळ्यांना ना तेल लावून ठेवायचं. जे आपलं रोजचं खायचं तेल असतं ना, गोडं तेल जे असतं ना ते हातावर घ्यायचं आणि ते छान असं त्या संपूर्ण लसणीच्या पाकळ्याला चोळून थोडा वेळ ठेवून द्यायचंय. जेणेकरून काय होतं की त्या वरच्या पाकळ्यांची जी सालं असतात ती थोडी मऊ पडायला लागतात आणि मग त्या आपण हाताने जसं चोळतो ना, जेव्हा एखाद्या आपण वस्तूला पावडर वगैरे लावताना ज्याप्रमाणे चोळतो तसं त्या लसणीला चोळायचंय ते मस्त व्यवस्थित असं तेल. आणि बघा तुम्हाला जेव्हा तुम्ही लसणीला ते तेल चोळत असेल तेव्हा तुमच्या थोडं लक्षात येईल की तुमच्या हाताच्या घर्षण आणि त्या तेलामुळे ना त्या सालं निघायला सुरुवात होतात. तर आता असं करायला पण आपल्याला बराच वेळ लागतो ना, कधी कधी तेल हाताला चिकटलेलं असल्यामुळे त्या पाकळ्या पण आपल्याला चिकटतात. तर मग काय करायचं अशा वेळी, या पाकळ्या आहेत ना ज्या आपल्या कपड्याच्या ज्या पॉल पिशव्या असतात ना, पॉलिथिनच्या नाही, ज्या कपड्याच्या पिशव्या असतात म्हणजे ज्या कपड्यापासून बनलेल्या पिशव्या असतात, तर अशा पिशव्यांमध्ये हा पाकळ्या टाकायच्या आणि त्या बाहेरून ना त्याला आपण रगडायचे. यांनी तुमची लसूण तर तुटत नाही पण त्याच्यावरच्या ज्या पाकळ्या असतात ना त्या मऊ पडायला सुरुवात होते. आणि तो पण हे जे करण्याआधी पण आहे ना लसूण थोडा वेळ तेलामध्ये असं लावून ठेवायचं आहे. तर बघा तुम्हाला लावतानाच लक्षात येईल बघा केवढं सालं निघतंय. तर अशा माझ्याकडे बघा आता ही अशी कापडाची पिशवी होती छोटी, तर याच्यात मी तो लसूण टाकला आणि मग तो असं चोळला व्यवस्थित. असं करण्याने काय होतं की आपल्या हाताला पण लसणीचा स्मेल येत नाही, लसूणही छान सोलला जातो आणि म्हणतात ना जो उग्रवास वगैरे असतो तोही निघून जातो. आणि तेल चोळलेले असल्यामुळे ती सालं मऊ पडतात आणि असं असं घर्षण केल्यामुळे ती सालं लवकर निघतात. तर अशा प्रकारे पण तुम्ही लसूण सोडू शकता. बघा लसणी सोलण्याच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या टेक्निक असतात, पण जर कोणाला असं वाटतं ना की लसूण सोलताना जाम घाण वास येतो, हाताला वास येऊन येतो, त्याच्यासाठी ही टेक्निक आहे. तर असं बघा छान असं तुम्ही रगडलात ना, हे तुम्हाला दोन तीन वेळा करावं लागणार, कारण काय जेव्हा जाडा लसूण वापरतो ना आपण तर त्याच्या जाड्या लसणीच्या पाकळ्या असतात ना हे थोड्या कडक असतात. त्या हिशोबाने आपल्या गावठी लसणीच्या पाकळ्या एकदम पात पात नाजूक आणि पातळ असतात, त्यामुळे लवकर होतं. तर अशा प्रकारे बघा तुम्ही जर चोळून घेतलात ना तरी पण लसूण बघा किती स्वच्छ होतो आणि झटकन त्याची सालं निघतात. आता हा सोललेला लसूण पण आपण बऱ्याचदा काय होतं पाकळ्या आणून सोलतो आणि सोललेला लसूण आपण डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवतो, मग त्याला पण कधी कधी बघा कोंब फुटायला लागतात आणि मग त्यांना ते आपल्याला ते एकतर लवकर वापरून टाकावा लागतो किंवा मग त्याचं झाड म्हणतात ना लावावं लागतं पातीसाठी. तर असा हा सोललेला लसूण पण काय करायचं, तर लसूण पूर्ण सोलून झाल्यानंतर त्या सोललेल्या लसणाला पण आहे ना, जे आपण खायचं तेल असतं ना, जे आता आपण वापरतो गोड तेल, तर ते लावायचं. हे एक ना फ्रिजेटिव्हिटीचं काम करतं, म्हणजे लसूण आपला जनरेट होऊ नये, म्हणजे हीट जनरेट होऊ नये आणि त्याला कोंब फुटू नये म्हणून. आणि अशा व्यवस्थित पॉलिथिन पॅकमध्ये किंवा एअरटाईट जे कंटेनर असतं ना त्याच्यामध्ये तो घालायचा आणि डीप फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे. हा लसूण पण तुमचा बरेच दिवस टिकतो. तर बघा लसणाच्या संपूर्ण प्रोसेस झाला, तर राहिली साल. तर या सालीचा उपयोग कशासाठी होतो, तर आपल्या झाडांना जे न्यूट्रिशन लागतं ना त्याच्यासाठी. तर ही जर साल तुम्ही रात्रभर भिजत ठेवली पाण्यामध्ये आणि जेवढं पाणी आहे त्याच्या दुपटीने त्याच्यामध्ये पाणी घातलं आपलं नॉर्मल पाणी, आणि मग हे झाडांना पण तुम्ही लिक्विड फर्टिलायझर म्हणून देऊ शकता. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले लिक्विड फर्टिलायझर कसं देतात. तर असा होता आजचा एकंदरीत व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.